नमस्कार नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर. अ, सर आपल्याकडं जालन्यावरून आले होते आणि आज आपण जाणून घेऊयात सरांना आपण काय काय ट्रीटमेंट केली, कशी केली, काय काय त्रास होत होता. तर सर्वप्रथम सर आपलं नाव काय?
माझं नाव ॲडव्होकेट सुरेश आत्मादास कुलकर्णी.
हो.
मी सराफनगर जुना जालना येथे राहतो.
हो.
मला त्रास तिन्ही याचा होता, पाठचा, माझे कंबर, गुडघे आणि मान.
हो हो.
तर ह्यासाठी मी तुमचा एक व्हिडिओ पाहिला आणि व्हिडिओ पाहून मी असं झालं की आता आपण हे आपल्या तन्वीर देशमुख साहेब डॉक्टर साहेबांना आपल्याला भेटायचं आणि त्या हिशोबाने मी आपला शोध घेऊन राहुरी हे शिर्डीचं दर्शन घेतलं आणि आपल्याकडे पहिल्यांदा मी आलो.
हो. हो हो. हो हो. हो हो.
आल्यानंतर मला पहिल्याच याच्यामध्ये पन्नास टक्के फरक जाणवला. आपलं आपली थेरपी आणि आपले औषधोपचार जे आहे ते ते मला पन्नास टक्के फरक जाणवला.
हो हो. हो हो.
नंतर काय झालं की आमचे एक मित्र दुसरे डॉक्टर आहेत, आमच्या जालन्यामध्ये राहतात, माझ्या बाजूलाच घर आहे त्यांचं.
हो हो.
मग त्यांनी मला विचारलं, वकील साहेब तुम्ही कसं काय फार सरळ चाललेलं आहे एकदम?
हो हो.
तर मी मला असं डॉक्टर तन्वीर देशमुख राहुरीला आहे आणि त्यांच्याकडून मी ट्रीटमेंट घेतलेली आहे, मला ह्यात असा फरक.
हो.
तर त्यांच्या डोळ्याला अक्षरशः पाणी आलं.
हो.
ते म्हणजे वकील साहेब काही करा पण त्यांचा ॲड्रेस मला द्या.
हां, बरोबर.
मग त्यांना मी तुमचा ॲड्रेस आणि सगळं पत्ता वगैरे सगळं दिला. मी त्यांना हेही सांगितले की इथं पुन्हा आणि दुसरीकडे सुद्धा डुप्लिकेट लोक काही इथं आहेत याची पण मी अशी त्यांना कल्पना दिली.
हो हो. <chuckles> आहेत आहेत. हो हो.
आणि मग ते सगळे पूर्ण तुमच्याकडे ते पूर्ण फॅमिली त्यांची बहिणी सगळे ते आपल्याकडे आले.
हो हो.
आता दोन दुसरा राऊंड माझा झाला, तर दुसऱ्या राऊंडमध्ये मला जवळजवळ सत्तर टक्के फरक पडला.
हो हो. हो हो हो.
सत्तर टक्के म्हणजे मी छोटा क्रिकेटचा बॉल जे मुलं खेळतात, थ्रो खेळते, हे त्याच्या अंगावर फेकायचं, आपण आपल्या अंगावर फेकायचं, तर त्या मानेला कुठे मला झटका बसला नाही.
हो हो. हो हो. हो हो.
आणि मी छानपैकी तो गेम आमचा जो आहे ठरलेला तो आम्ही खेळायला लागलो.
बरोबर बरोबर. हो हो. हो हो.
ग्राउंडला मॉर्निंग वॉकला जाताना मी पूर्वी पाच राऊंड सहा राऊंड करायचो, तर आपल्या ट्रीटमेंटने माझे दोन राऊंड पुन्हा वाढले, म्हणजे आठ राऊंड झाले.
हो हो. अच्छा. आठ राऊंड होत आहेत.
आणि शिवाय कोर्टामध्ये रोजचं आमचं दोन राऊंड होतात, वरचं जाणं वर जिना चढावा लागतो.
हो, जाणं येणं.
तर जिना चढवताना मला काय व्हायचं की ते याला धरून स्टील केअर केअर धरून चालायला लागायचं.
हो हो. हो हो.
तर तो आता मला काही प्रश्न नाही, आता मी मोकळं जिनावर चढतो आणि मोकळ्या जिना खालीवर उतरतो, कोणाचे मला आधाराची गरज नाही, आवश्यकता नाही.
बरोबर आहे. हो हो हो. आवश्यकता नाही.
इतके माझे गुडघे पण आता स्ट्रॉंग झालेले आहेत.
व्यवस्थित झाले.
आणि आता हे आपलं शेवटचं ट्रीटमेंट किंवा आता ती चक्कर यायची सर, चक्कर म्हणजे असं चक्कर अशी यायची की इतकं डोकं झोक जायचे.
हो हो. आणि ती चक्कर यायची ती? हां. हो हो. हो हो.
तर मग मी ते चक्कर यायची ती गोळी घ्यायचो, व्हर्टीन सिक्स्टीन ती गोळी घ्यायचो, मग चक्कर थांबायची, पण डोकं जड खूप पडायचं, खूप भयंकर महाभयंकर त्रास होता.
हो हो. वर्टीन. हो हो. हो हो. हो.
परंतु ज्यावेळेस आपल्याकडं मी आलो आणि आपलं सगळं ट्रीटमेंट मी घेतलं आणि रेग्युलर ट्रीटमेंट आपलं घेतलं, त्यामुळं काय झालं की मला त्याचा फायदा जो आहे तो म्हणजे जवळपास सत्तर टक्के झालेला आहे.
हो हो. हो हो. हो हो.
आता आज आपण जे शेवटचं मेडिसिन दिलेलं आहे त्याच्यामध्ये मला तरी वाटत नाही आता की काही मला काय गरज पडेल म्हणून.
हो हो. हो हो हो. काही राहील म्हणून. <laughs>
आणि खरंच आपण आपलं कौतुक करावं डॉक्टर साहेब तेवढं कमी आहे. आणि खरंच मी म्हणतो की परमेश्वराच्या रूपामध्ये आपल्यामध्ये काहीतरी अंश आहे असं मला तरी स्वतः वैयक्तिक वाटतं.
नक्कीच. नक्कीच.
आणि म्हणून हे आपल्या हातून बरेच पेशंट जे आहेत त्यांना सगळं व्यवस्थित होऊन चाललेत.
ते व्यवस्थित होत आहेत.
आणि माझे जे जालन्याचे पेशंट आलेत ते सगळे व्यवस्थित झाले. पण त्यांनी त्यांचा अनुभवसुद्धा मला शेअर केला की वकील साहेब आम्हाला खूप फरक पडला, फरक पडला.
हो हो. बरोबर बरोबर. तुम्ही पाठवलं, आम्हाला बरं वाटलं.
म्हणजे इतकं म्हणजे आणि सगळ्या चेहऱ्यावर अगदी म्हणजे आनंद आहे.
नक्कीच. हो हो. परमेश्वर कृपा आहे का आपण जे उपचार करतोय ह्यामध्ये पेशंटला फार सुंदर असे रिझल्ट जाणवत आहेत.
परमेश्वर आहे, खरंच करतो.
आणि जे काकांना जी चक्कर यायची, हातपाय दुखायचे, गुडघे दुखायचे, त्याच्यामध्ये फार सुंदर असे बदल जाणवले.
फार बदलले, जमीन आसमानचा फरक पडला.
नक्की. <laughs> नक्कीच.
नाही तर हे कसे पा पा बा म्हणजे ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे आपण गेलो की ते गोळ्या देतात, आम्ही त्यातल्या पुढे शुगर पेशंट, त्या गोळ्याचा पुन्हा साईड इफेक्ट काय होतो का, म्हणजे हे असे फार त्याचा अति म्हणजे अभ्यास अभ्यास करून मी तुमच्याकडे जे आलो, मी एक वकील मनुष्य आहे म्हणून पूर्ण आम्ही सगळं पाहून, कारण का आम्ही काय मेडिकल डॉक्टर लोकांना सुद्धा आम्ही आमच्या केसमध्ये क्रॉस करतो, सगळ्या गोष्टी करून तपासतो.
हो हो. हो हो. हो हो. बरोबर बरोबर. हा, ती भीती राहते. हो हो हो. हो हो. हो हो. बरोबर बरोबर. सगळं पाहूनच. आहे आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे जोपर्यंत स्वतःची खात्री चांगली होत नाही तोपर्यंत आम्ही कोणाच्या हातात जात नाही.
हो, बरोबर बरोबर. <laughs> बरोबर आहे.
<laughs> वकील लोक तरी कोणाच्या हातात लवकर जात नाही.
<laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच.
म्हणून मी सगळं ते आपलं ट्रीटमेंट पाहिलं, आपलं मी अभ्यास केला आणि नंतर मी आपल्याकडे जॉईन झालो आणि खरंच त्या जॉईन झाल्याचा मला हंड्रेड अँड वन पर्सेंट फायदा झालेला आहे.
हो हो. हो हो हो. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. परमेश्वर कृपा आहे, बरं वाटतंय. तर ह्या पद्धतीने आपल्यालाही जर का काही त्रास होत असतील तर एकदा नक्की निसर्गोपचार करून पाहावेत.
शंभर टक्के पेशंटनी यावं, शंभर टक्के पेशंटनी आपल्या हॉस्पिटलला व्हिजिट करावी. एकदा जर व्हिजिट केली तर तो तो पूर्ण ट्रीटमेंट कोर्स केल्याशिवाय तुमच्याकडून जाणारच नाही.
बरोबर बरोबर. त्याला ते अ, जाणवायला लागतं लगेच.
हे अनुभव येतो ना साहेब, अनुभवाशिवाय काही अनुभवाशिवाय माणसाला काहीच खरं नाही.
बरोबर बरोबर.
आज मी जालना तिसरी चक्कर आपल्याकडे मारतो, का मारतो एवढ्या लांब, म्हणजे काहीतरी अनुभव आहे ना.
बरोबर बरोबर. हो हो हो. एवढ्या लांबून येत आहेत. हो हो हो.
अनुभवाशिवाय काही म्हणजे येऊ शकत नाही मनुष्य.
येऊच शकत नाही माणूस.
म्हणून आपला अनुभव छान आहे.
बरोबर बरोबर. नक्कीच.
आपल्याला असंच परमेश्वर दीर्घायुष्य देव आणि आपल्या हात हातून असेच औषधोपचार होऊन सगळे पेशंटला आपला गुण येऊ, हीच म्हणजे शिर्डीच्या साईबाबा चरणी प्रार्थना करतो.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.